कालच्या आणि परवाच्या दोन दिवसाच्या मुलाखतीमध्ये जनांगी असं म्हणाला आहे की सगळे सोयरे हा शब्द फार महत्वाचा आहे लक्षात घ्या सगळे सोयरे हा त्याचं म्हणणं आहे ज्या वैधता प्रमाणपत्र देताना तुम्ही जे क्रायटेरिया लावलेले आहे एकोणीसशे साठपासून पाहिजे किंवा महुश्रावण पाहिजे त्याच्यामध्ये तो असं म्हणतो की सगळे सोयरे हा शब्द टाका सगळे सोयरे हा शब्द जर त्याच्यामध्ये टाकला तर एखादा माणूस माझा नातेवाईक आहे म्हणून त्याला आरक्षण द्या असं त्याचा अर्थ होतो आता सगळे म्हणजे काय सगळे म्हणजे एकाच रक्ताचे एकाच दुधाचे वंशावर म्हणजे सगळे म्हणजे जे सख्य सख्य सगळे जे दुधाच्या आणि रक्ताच्या नात्यातून येतात हे ते सगळे आणि सोयरे म्हणजे लग्नाच्या लग्नाच्या माध्यमातून जे नातं उरतं समजा आपण एखाद्या मुलीशी लग्न केलं तर तिचा भाऊ तो आपला शालक होतो त्या मुलीच्या वडील तो आपला सासरा होतो तर हे सासरा शालक ही जी ना ही जी नातं आहेत भाऊजाई वगैरे हे सोयऱ्यामध्ये येतात सगे शब्द तर सगळे सोयरे जर शब्द त्याच्यामध्ये टाकला तर केवळ ओबीसीचं आरक्षण खतम होत असं नाही दलित आदिवासी, आदिवासी एस सी एसटी यांचंही आरक्षण खतम होतं कारण मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो पारधी नावाची एक जमा जात आहे आपल्याकडे पारधी जमात काही जिल्ह्यांमध्ये आदिवासी आहे काही जिल्ह्यामध्ये ओबीसी मध्ये आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये एन टी पण आहे लक्षात घ्या तर ओबीसी मधल्या पारधीने जर एखाद्या दलित मध्ये असलेल्या पारधीच्या मुलीशी जर लग्न केलं लग। तर सगळे सोयरे शब्दामुळे काय होईल की तो आदिवासींचा जावई होईल आणि मग जावई म्हणून त्याला आदिवासीचे सगळं आरक्षण मिळेल एखाद्या मराठा माणसाने जर एखाद्या दलित मुलीशी लग्न केलं लग। तर तो मराठा माणूस त्या दलितांचा जावई बनेल आणि जावई म्हणून त्याला सगळं आरक्षण मिळेल त्यामुळे जाती ज्या आहेत त्या सगळ्या एस सी एसटी ओबीसी मध्ये घुसण्याचा महामार्ग म्हणजे सगळे सोयरे म्हणजे उद्या जर चरांगेच्या मुलाने अमेरिकेला जाऊन एखाद्या कोऱ्या मुलीशी जर लग्न केलं लग। तर ते काय म्हणेल जी अमेरिकेतली गोरी मुलगी आता माझी चूल झाली आहे ती पण ती सोयरी झाली आहे तिला पण तिला पण ओबीसी आरक्षण द्या असा त्याचा अर्थ होतो तर सगळे सोयरे शब्द जर घातला गेला तर दलित आदिवासी ओबीसी सगळ्यांचं आरक्षण खतम होणार आणि म्हणून त्या शब्दाला आपण जोरात विरोध केला पाहिजे त्या शब्दावर ते जेवढे आक्रमक आहेत त्याच्यापेक्षा आपल्याला दुप्पट आक्रमक व्हावं लागेल लक्षात घ्या तर हा एकूणच केवळ ओबीसीच आरक्षण धोक्यात आहे असं नाही तर दलित आदिवासींचं पण आरक्षण धोक्यात आहे हे मी बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांना पण समजून सांगितलं की तुम्ही थरंगेला पाठिंबा देत आहेत पण पाठिंबा देताना देता जरा विचार करा की तुमचं दलितांचं पण आरक्षण धोक्यात टाकतोय जगांजी हे त्यांच्या लक्षात आणून दिलं पण ज्यांच्या डोक्यामध्ये निवडणुकीची नशा चढलेली असते ते कुठल्याही प्रकारे तडजोडी करून निवडून येण्याचा प्रयत्न करत असतात आता वास्तविक प्रकाश आंबेडकरांनी खूप जनांगेला मोठा सपोर्ट केला ओपोशनला तिथे के जाऊन बसले पाठिंबा दिला जरांगीला खूप मोठा केला के परंतु जनांगे काय म्हणतो की तुम्ही दलित लोक आणि तुम्ही ओबीसी लोक आणि दलित लोक तुम्ही लायकी नसलेले लोक आहेत तुमच्या हाताखाली आमच्यासारख्या खुलीन मराठा माणसांना काम करावं लागतं असं तो जेव्हा म्हणतो तेव्हा मग मी बाळासाहेबांना प्रश्न विचारला की तो तुम्हाला लायकी नस नसलेले लोक म्हणतो तुम्ही त्याला डोक्यावर घेऊन नसतात बरं तुम्ही त्याच्यावर एवढे उच्चार केले छगडा आरोपांचं एकदम मन बरं मोठं करून टाकलं तुम्ही तर आपोला मतदारसंघामध्ये जनांकणी एक जरी सभा घेतली असती तरी बाळासाहेब प्रकाश आंबेडकर निवडून आले असते पण त्यांनी घेतली का सभा तुमच्यासाठी नाही घेतली नाही घेतली म्हणजे आता तो काय म्हणतो की तुम्ही लायकी नसलेले लोक आहेत तुमच्यासाठी मी लक्षा प्रचार सभा केली तर अशा पद्धतीने आपल्या ओबीसीच्या विरोधातच नाही तर दलितांच्या विरोधात आदिवासींच्या विरोधात आपलं फार फार मोठं त्यांचं शेड्युल चालू आहे अशा वेळेस आपण जागृत राहिलं पाहिजे संघटित राहिलं पाहिजे आणि एक चुकीने पुढे आलं पाहिजे येत्या काळामध्ये लोकसभेमध्ये जे काही अनुभव आहेत ते अनुभव घेऊन जर आपण विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण जर चांगली एकजूट दाखवली संघटितपणा दाखवला तर निश्चित चांगला परिणाम होईल आणि तामिळनाडूमध्ये ज्याप्रमाणे ओबीसी पक्षांचं राज्य आहे तामिळनाडूमध्ये डी एम के हा जो पक्ष आहे हा ओबीसीचा पक्ष आहे नंतर उत्तर प्रदेशमध्ये लालू प्रसाद यादव ओबीसीचा पक्ष आहे बिहारमध्ये ओबीसीचा पक्ष आहे समाजवादी पार्टी अखिलेश यादव ओबीसी ओबीसी ओबी ते जे ओबीसी पक्ष स्थापन करतात ते सत्तेमध्ये येतात मग आपण महाराष्ट्राला फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो तर फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आपला ओबीसीचा पक्ष आहे आणि ओबीसीचे सरकार का येऊ शकत नाही हा सारा विचार करण्यासारखा प्रश्न आहे लक्षात घ्या आणि ओबीसीचा पक्ष जेव्हा सत्तेवर येतो तेव्हा तो काय करतो हे जर तुम्ही बघितलं इतिहासामध्ये आतापर्यंतचा ओबीसी पक्षांचा जो इतिहास आहे म्हणजे बिहारमध्ये कर्पुरी ठाकूर नावाचे नाभिक समाजाचे ज्या नाभिक समाजाचे दोन घरंसुद्धा गावामध्ये नसतात त्यांची लोकसंख्या एकदम शून्य पूर्णांक काहीतरी असते एकदम कमी लोकसंख्या नाभिक समाजाची पण असे नाभिक समाजाचे कर्पुरी ठाकूर एक वेळा नाही दोन वेळा मुख्यमंत्री झाले एकोणीसशे सदुसष्ट त्याच्यानंतर ते एकदा उपमुख्यमंत्री झाले दोनदा मुख्यमंत्री झाले आणि सतत नऊ वर्ष विरोधी नेते होते विरोधी पण म्हणजे मंत्रीपदच असते पण लाल देवचे गणेश तर हे कर्पूरी ठाकूर मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेस मंडळ आहे पण नव्हता ओबीसीचा कर्पुरी ठाकूर साहेबांनी एकोणीसशे बहात्तर साली बिहारमध्ये मुख्यमंत्री असताना ओबीसीना सत्तावीस टक्के आरक्षण दिलं मंडळाच्या यादी लक्षात घ्या कारण प्रामाणिक ओबीसी माणूस जर मुख्यमंत्री झाला प्रधानमंत्री जर झाला तर तो ओबीसीचं भलं करतो पण इतरांचंही भलं करतो बिहारमध्ये त्यावेळेस दलित वस्त्यांवर हल्ले व्हायचे गोळीबार व्हायचे डाकूंच्या टोळ्या असायच्या तिथं राजपूतांच्या डाकूंच्या टोळ्या नंतर भूमीदारांच्या जमीनदारांच्या दातूच्या टोळ्या या दातूच्या टोळ्या या दलित वस्त्यांवर हल्ले करायचे गोळीबार करायचे तर कर्कुरे ठाकूर साहेबांनी मुख्यमंत्री झाल्याबरोबर प्रत्येक दलित वस्तीमध्ये बंदुका वाटप करण्याचं काम केलं जर दलित वस्त्यामध्ये जर बंदुका असतील तर कुठल्याही दरोडे फोराची हिंमत होणार नाही दलित वस्तीमध्ये घोषणे तर ओबीसी माणूस जर मुख्यमंत्री झाला तर तो दलितांचाही भलं करतो आदिवासींचंही भलं करतो ओबीसीचंही बरं करतो आणि इतर जे बहुजन समाजातले लोक आहेत त्यांचंही बरं करतो तामिळनाडूमध्ये तामिळनाडूमध्ये ब्राह्मण वगळता सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आरक्षण आहे त्यात तामिळनाडूमध्ये ओबीसी मुख्यमंत्री आहेत स्टॅलिन नावाचे अशात आहे ते बी नामी आहेत त्यांचे वडील करुणानिधी अनेक वर्ष मुख्यमंत्री होते आता त्यांचे चिरंजीव स्टॅलिन हे आता मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री झाल्याबरोबर त्यांनी आणखी एक मोठं काम केलं हिंदू मंदिरांमधून त्यांनी ब्राह्मणांची आगारपट्टी केली ब्राह्मण पुजारी नाही पाहिजे कारण ब्राह्मण पुजारी जर असते तर ते येणाऱ्या वाक्यांना कर्मकांड सांगतात हा विधी करा तो विधी करा व ब्राह्मणाला एवढी दक्षिणा द्याल तेवढी दक्षिणा दक्षिणा द्या आणि मग या विधी मोठी ओबीसी माणूस अर्जबाजारी होतो तुम्ही त्र्यंबकेश्वरला जर आले तर त्र्यंबकेश्वरला बघा एक एक नारायण नागर नागपणीचा एक एक कार्यक्रम जर करायचा असेल तर साठ हजार सत्तर हजार रुपये लागतात तिथे येणारे नारायण नागपुडी करण्यासाठी येणारे आपले ओबीसी लोक अक्षरशः कर्ज काढून येतात खर्च काढतात आणि नारायण नागपुडीचा कार्यक्रम करतात आणि एक का कार्यक्रमात साठ हजार सत्तर हजार रुपये ब्राह्मणाच्या घशामध्ये घालतात तर हे अशा प्रकारचे जी विधी लोक हे ब्राह्मण लोक सांगतात मंदिरात बसून तर तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ब्राह्मण ब्राह्मण पुजारी मंदिरात नकोच त्यांनी तिथं आता दलित आदिवासी आणि ओबीसी पुजारी घेतलेले आहेत तामिळनाडूमध्ये हे कोण करू शकत हे फक्त ओबीसी मुख्यमंत्रीच करू शकतो दुसरं कोणीच करू शकत नाही हम्म

मराठ्यांचं आहे ब्राह्मणांचं आहे तर त्यांचं सरकार असेल तर त्यांना संरक्षण मिळेल आपल्याला ते कशाला संरक्षण देतील वास्तव तुमचे मन तुमचं म्हणणं बरोबर आहे की घरं लावली जातात हॉटेल लावली जातात दुकाने लावली जातात पोटापणाचे इथे इथं जालन्यामध्ये जालन्यामध्ये इथं संत्रे नावाचे कुंभार समाजाचा तरुण आहे त्याचा राहत बरं टाकलं वडील लोकांची आम्ही केलं ना आम्ही जालन्यामध्ये जालन्यामध्ये आम्ही तिथं बैठका घेतल्याच ओबीसी साठी बैठका घेतल्या धरणे आंदोलन केलं नंतर वडेट्टीवार साहेबांना बोलवलं विरोधी पक्ष नेते आणि वडेट्टीवार साहेब पण आले त्यांनी पण पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली की या संत्री कुटुंबाला संरक्षण दिलं पाहिजे आणि त्यांचं जे झालेलं नुकसान आहे घर पाडलेलं आहे त्यांना जसाच्या तसा पुन्हा त्याच जागेवर घर बांधून देणे विधानसभेमध्ये प्रश्न सगळे उचलणार आहेत आम्ही सगळे प्रश्नांची फाईल दिलेली त्यांच्याकडे जे पाच भाविक समाजाचे दुकानं उद्ध्वस्त केली गेली तोही प्रश्न आम्ही सायबर संत संत्रे कुटुंबाचा विषय दिलेला आहे त्याची जमीन हडपली संत्रे कुटुंबाची त्याचं घर आढावा

भाजपचा डीएनए जर ओबीसी असेल तर मला सांगा भाजपने आतापर्यंत किती महाराष्ट्रामध्ये किती ओबीसीना तिकीटं किती दिली किती बावन्न टक्के ओबीसी आहेत बावन्न टक्के तिकीटं देतील का नाही देणार दिलेच नाही हा लक्षात ते आणि काहीच कापून टाकलं जसं भुजबळ साहेबांचं तिकीट कापलं हा लक्षात तर तिथे नाही ते चुकीचं आहे ते भाजपचा डीएनए ओबीसी नाही त्यांचा डीएनए ब्राह्मणच आहे भाजपचा डीएनए ब्राह्मण आहे त्याचप्रमाणे शरद पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष यांचा डीएनए मराठी तर काहीच संबंध नाही लक्षात त्यामुळे ती चुकीची घोषणा आहे आणि ओबीसीना भूलतापा देण्यासाठी भुलवण्यासाठी आ, ही घोषणा त्यांनी केलेली आहे ती एकदम चुकीची घोषणा आहे आपला आणि भाजपचा कुठेही डी एन एचा संबंध नाही आणि कुठेही आपल्या हितसंबंधाचा काही संबंध नाही भाजप हा मुळातच ओबीसी विरोधी आहे भाजपाचा डी एन ए जर ओबीसी राहिला असता तर मंडल आयोगाच्या विरोधामध्ये कमंडल का त्यांनी काढलं नसतं रामरथ यात्रा त्यांनी मंडल आयोगाच्या विरोधात त्यांनी काढली नसती लक्षात घ्या आणि मंडल आयोगाला <णिया> मंडल आयोगाला मंडल आयोगाला प्रचंड विरोध करण्यासाठी दिल्लीच्या रामलीला मैदानामध्ये जे विद्यार्थी आणि बाया उपोषणाला बसल्या होत्या त्या सगळ्या ब्राह्मण बाया होत्या आणि ब्राह्मण कोर होते अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही आर एस एसची ची संघटना आहे भाजपची संघटना आहे त्या संघटनेचे कार्यकर्ते मंडल आयोगाच्या विरोधामध्ये उपोषण करत होते घोषणा देत होते आणि लक्षात

ना। हे बघा या या देशामध्ये ओबीसीचा ओबीसीचा कारभार कुठलाही पक्ष नाही कारण एकोणीसशे च्या सेन्सस ऍक्ट मध्ये जात निहाय जनगणना करता येणार नाही असं कलम आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दे आले ते कलम हटवल्याशिवाय तुमची जात निहाय जनगणना होणार नाही जात निहाय जनगणना झाल्याशिवाय योग्य त्या जातीला योग्य तो निधी मिळणार नाही त्या लोकसंख्येच्या प्रमाणात ही आमची ओबीसीची मागणी देश स्वतंत्र झाला तेव्हापासूनचे देश स्वतंत्र व्हायच्या अगोदर इंद्रजांनी दरशानं जात नाही याची गंता केली त्यामुळे ओबीसीचा तारणार इतका कुठला पक्ष नाही ओबीसी जागा झाला तर ओबीसी आपले हक्क मागेल अधिकार मागेल राजकारणातलं प्रतिनिधित्व मागेल म्हणून ओबीसीला चांगले जाते त्यामुळं भाजप काँग्रेस हे सगळे एका नाण्याच्या दोन तीन चार बाजू आहे ओबीसीने फक्त एक विचार करण्याची आवश्यकता की आपले हक्क अधिकार संविधानिक अधिकार आपण एकत्र ये कसं येऊ आपले हक्क अधिकार कसे अबाधित येऊ या दृष्टिकोनातून ओबीसीने एकत्रित येऊन आपली भूमिका घेणं आवश्यक आहे त्याच कसं मी सांगणार नाही आता आपले हक्क अधिकार पहिले एकत्र येणं खूप आवश्यक आहे एकत्र आहे आहे विषय विषय असा आपलं जे आंदोलन ते आरक्षण आणि आपले संविधानात्मक अधिकार आहे हे टिकले पाहिजेत प्रोटेक्ट झाले पाहिजेत त्याला कुठे भेट झाले नाही पाहिजेत यासाठी जे आंदोलन आहे जर ह्या शासनानं आपल्याकडे दुर्लक्ष केलं तिथून पुढची प्रोसेस ही आपली तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं असेल ती भूमिका आता महाराष्ट्रामधला ओबीसी एकत्र येत नाही म्हणजे त्याला काही कळत नाही असं नाहीये